मी नाही हो, मला असं वाटतं की मी दुसरं कॅरेक्टर नाही हो ते करायला पाहिजे होतं हो असं.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि Kalakruti Media वर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाहावरची तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका tuzech mi geet gaat aahe लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेते आणि आज मी या मालिकेच्या सेटवर आले. आज शेवटचा दिवस आहे शूटचा आणि त्यानिमित्ताने मल्हार-वैदेही माझ्याबरोबर आहेत. अभिजीत आणि उर्मिला, खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank you so much.
कसे आहात दोघं?
मस्त.
आणि मी जसं म्हटलं सुरुवातीला, आज शेवटचा दिवस आहे. मला सांगा, सकाळी उठल्यापासून आज काय साधारण एक काय डोक्यामध्ये विचार की आता रोज अशी गडबड असते की आता शूटला जायचं आहे, आज हे सीन आहेत, उद्या ते सीन आहेत, आणि आज सकाळी निघताना काय विचार होते?
आज सकाळी निघताना खरं तर मिक्स्ड इमोशन्स ऑब्व्हियसली होते की बाबा आज आपण सकाळी उठून लवकर सेटवर जायचा, आजचा शेवटचा दिवस. पण कुठेतरी छानही वाटतंय, कारण की सिरियल एका म्हणजे कुठे रेंगाळली नाही आणि एका चांगल्या पॉईंटला, हाय पॉईंटला येऊन TRPs पण छान असताना, लोकांना हवी हवीशी वाटत असताना शो आपला संपतो आहे आणि अजूनही प्रेक्षकांचं तितकंच प्रेम आहे शोवरती आणि आम्ही सगळे पण एकमेकांना कंटाळलो नाही आहोत.
नाही.
<laughs> त्यामुळे सो एक छान फिलिंग आहे की everything is wrapping up in a good way.
माझ्यासाठी समव ना तो लास्ट डे, जसं आपण म्हणतो ना गणपतीच्या आगमनाची आतुरता आधीपासूनच असते, तसं अरेच्छा लास्ट डे अमुक तारखेला आहे हे जरा 2-4 दिवस आधीपासूनच थोडं ना सिंकिन व्हायला वेळ लागतो. सो मला असं ओके 10 दिवस, 10 तारीख हा लास्ट डे असं होत नाही. त्याच्या आधीपासून अरे बापरे आज 7, अरेच्छा आज 8, मग आता हे शेवटचे सिक्वेन्स, मग अच्छा हे झालं की आता हे परत नाही होणार, असं खूप मनामध्ये चालू राहतं. आणि त्याच्यामुळे ना एका लास्ट डेपेक्षा त्या लास्ट सिक्वेन्सचं फार डोक्यामध्ये राहतं. सी, आपण प्रत्येकजण कुठलं तरी काम करतो, ते आपल्याला माहिती असतं कधी ना कधी ते चांगल्या नोटवर संपणारच आहे, आपल्याला परत त्याच्या पुढे काहीतरी वेगळं काम करायची पण उत्सुकता असते. पण तरीसुद्धा it is never difficult, it is never easy, it is always very difficult. आपण म्हणतो ना एखाद्याचा निरोप घेणं कधी कधी फार कठीण जातं. सो तसं मालिकेचा या इथल्या पात्रांचा आपल्या भूमिकेला निरोप देणं is never easy. त्यामुळे ते मला असं वाटतं आत्तासुद्धा आज हा शेवटचा दिवस असल्यानंतरही मला असं वाटतं अजून 1-2 दिवस लागतील मला हे रिअलाईज व्हायला की हे खरंच आता परत नाही सुरू होणार, मे बी नवीन काहीतरी सुरू होईल, पण ते सिंकिन व्हायला थोडा वेळ लागतो. त्यामुळे आजचा दिवसही माझा असाच होता की ओके लास्ट डे आहे पण ठीक आहे. त्यामुळे अजून मला असं मन माझं मानत नाही आहे.
क्या बात आहे. पण मालिकेचा आज जरी शेवटचा दिवस असं आपण म्हणत असू तरीसुद्धा तो जो पहिला सीन असतो किंवा एक जी पहिली सुरुवात झालेली असते मालिकेची, तो एक खूप स्पेशल असतो. तुमचा पहिला दिवस कसा होता सेटवरचा किंवा तुमचा पहिला सीन?
आमचे दोघांचे वेगळे होते, पण तरी माझ्या आधीपासून उर्मिलानं आणि स्वरानं सुरुवात केली होती शूट करायला. पण मला आठवतंय की माझा आणि हिचा पहिला सीन ज्यामध्ये आमची पहिली भेट होते, ही सायकलवरून येत असते आणि मी रस्त्यात उभा असतो आणि हिला सायकल थांबवता येत नाही आहे, ती खूप मला बाजूला करायचा प्रयत्न करते आणि अखेर आम्ही फिल्मी पद्धतीनं पडतो. हा पहिला सीन होता आणि त्याच्यात तिला खरंच त्या ढेकळांमधून सायकल चालवणं फार कठीण जात होतं आणि ती ॲक्च्युली पडली, तिला लागलंही होतं. सो मला अजून आठवतोय तो पहिला सीन होता आमचा आणि आजही शेवटचा आमचा सगळ्यांचा मिळून शेवटचा सीन होता. पण कशी 2 वर्ष, 2.25 वर्ष पटकन निघून गेली काही कळलंच नाही. आणि अजूनही मला आनंद वाटतो की या निमित्तानं उर्मिलासारखी एक नवीन मैत्रीण मिळाली. आम्ही यापूर्वी कधी काम नव्हतं केलं. So that's a wonderful feeling आणि I am sure या पुढे काम करताना ही मैत्री खूप कामी येईल. ती केमिस्ट्री एक तुमची बनलेली असते. So that is for life. त्यामुळे ही मालिका जरी संपली तरी या निमित्तानं मिळालेले जे मित्र आहेत ते मला असं वाटतं इट्स काय म्हणू, एक यातनं घेऊन जाण्याचं एक संचित म्हणतो आपण किंवा एक ठेवा मला घेऊन जाता येईल. त्यापैकी Urmila is one of them.
पहिला सीन म्हणशील तर अर्थात स्वराबरोबरच होता आणि बदलापूरला आम्ही शूटिंग करत होतो. मला वाटतं आपणच केला असेल इंटरव्ह्यू तिकडे की तुम्ही 44 डिग्रीमध्ये शूटिंग करताय, कसं वाटतंय. <laughs> सो असा तो एक पहिला अनुभव होता. खूप खूप उकाड्यामध्ये आम्ही हा शो सुरू केला होता आणि रखरखीत ह्याच्यामध्ये. नंतर माझं कॅरेक्टर वैदेही मरते असं दाखवलं होतं. मग सगळ्यांना वाटलं की माझं भांडण झालं आणि मग मी सोडला का काय शो <laughs> वगैरे वगैरे. आणि मग परत मंजुळाच्या रूपामध्ये मला माझी पुन्हा री एंट्री झाली, which was also brilliant, very different character जे मला ह्या मालिकेच्या मुळे प्ले करायला मिळालं. त्याबद्दल खरंच रायटर्सचे आणि स्टार प्रवाहाच्या सगळ्या टीमचे खूप मनापासून आभार की त्यांना वाटलं की मी असं कॅरेक्टर पेलू शकीन किंवा मी करू शकीन. मी वाटत नाही कारण मी असं मंजुळा टाईपचं कॅरेक्टर करीन, पण ते त्यांनी ते लिहिलं माझ्यासाठी आणि ते मला करायला मिळालं. सो ह्या मालिकेच्या माध्यमातून मला माझ्यातल्याच एक अभिनेत्री म्हणून असलेल्या खूप वेगळ्या पैलूंना टॅप करता आलं. सो त्या दृष्टीने मला वाटतं की जनरली टेलिव्हिजन शो करत असताना खूप तेच तेच करावं लागतं आणि हिरोईन तर कायम रडत असते आणि <laughs> तसं माझ्या बाबतीत ह्या शोच्या बाबतीत तरी नाही झालं. So I feel very lucky.
आणि मला वाटतं तू जे आत्ता म्हणालीस की मी हे करू शकीन की नाही हे तुला शंका होती, पण जसं तू एकदा काय झाल्याच्या वेळेस मला म्हणाली होतीस की दिग्दर्शकांना असं वाटलं की ते ममत्व त्यांना तुझ्या डोळ्यात दिसलं आणि म्हणून तेव्हा तुझी निवड झाली. मला वाटतं ह्या मालिकेसाठी सुद्धा तसंच कारण असेल आणि ते तू खूप छान केलंयस.
हो, माझ्या डोळ्यात असंच काहीतरी चंटपणा आहे मी असं.
कारण नाही, नाही, तू खरंच खूप छान केलंस ते.
येस.
पण सेटवरती धमाल मजा मस्ती चालूच असते. तुमचे काय काय असे किस्से आहेत की जे कायम तुमच्या लक्षात राहणार आहेत, जे आता तुम्ही पुढे घेऊन जाणार आहात?
असं स्पेसिफिक एक सांगणं फार कठीण होईल, पण तरीसुद्धा you can just imagine की सेटवर दोन लहान मुली पूर्ण वेळ असणं is a task. म्हणजे त्या मुलींची एनर्जी मॅच करता करता तुम्ही दमून जाता. म्हणजे दुपारी जेवणं झाल्यानंतर आता जरा आता एक बारीक वामकोक्षी काढावी अशा विचारात असताना त्यांना एवढा उत्साह असतो त्याच वेळेला खेळायचा की नकळत ना त्या निमित्तानं तुम्हाला कळतं की नाही हा, आपण जरा थोडं एनर्जी वाईज ढापायला लागलोय. तर त्यामुळे या मुलींमुळे सेटवरचं वातावरण इतकं हसत खेळत आणि आनंदी किस्स्यांपेक्षा मी अवघड किस्से असे सांगेन की सुरुवात जी यांनी बदलापूरला तळपत्या उन्हांमध्ये केली होती, that is म्हणजे त्याला तोड नाही. त्यामुळे आनंदी किस्से, मजा मस्ती तर सेटवर चालूच असते, पण ना त्या शॉटसाठी जे डेडिकेशन रिक्वायर्ड असतं ते उर्मिलासारख्या एखाद्या सीझन अनुभवी अभिनेत्रीकडून आपसूक येतच. पण स्वरा, अवनी, म्हणजे दोन्ही अवनीज आमच्या या इतक्या लहान आहेत की त्यांच्याकडून तो समजूतदारपणा आपण अपेक्षा करणे is very म्हणजे रॉंग खरं तर. पण तरीसुद्धा त्यांनी, त्यांच्या आयांनी इतक्या उत्तम पद्धतीनं ते सगळं त्यांच्याकडून काढून घेतलं, त्यांनी स्वतः मनापासून केलं, ते मला असं वाटतं की या मालिकेचं यश आहे. त्यामुळे मला कायम तो इनोसन्स, ते त्यांचं डेडिकेशन, त्यांच्यातला खरेपणा हे इतर कुठल्याही किस्स्यांपेक्षा ते जास्त माझ्या लक्षात राहील.
आणि दोघांचं आम्ही ऑनस्क्रीन बॉन्डिंग तर पाहतोय, पण आता ऑफस्क्रीन मला इतकं छान कळलं की तुमची इतकी छान मैत्री आणि नवीन तुमची मैत्री झाली या मालिकेच्या निमित्ताने. जर का आज एकमेकांना thank you म्हणायचं असेल तर कोणत्या गोष्टीसाठी म्हणाल आणि एकमेकांकडून एक अशी कोणती नवीन गोष्ट शिकलात जी तुमच्यामध्ये नाही आहे स्वतःमध्ये?
मी तयार आहे, माझं उत्तर तयार आहे. उर्मिलाने इतकं चांगलं चांगलं खाऊ घातलेलं आहे आम्हाला सेटवर की त्याच्याबद्दल thank you हा शब्द फार कमी आहे. प्रचंड चविष्ट आणि काहीही म्हणजे तिच्या घरून साधा भात जरी आला किंवा आता इतके पदार्थ आहेत की सगळी यादी वाचणं फार कठीण होईल, पण ते घरचं जेवण त्यात हिने स्वतः बनवलेलं किंवा बनवून घेतलेलं, तर त्या प्रत्येक याच्यात इतकं डिटेलिंग आहे ना की तिने लवकरच त्याबद्दल काहीतरी एक फूड ब्लॉग सुरू करावा अशी माझी रिक्वेस्ट आहे तिला. कारण अमेझिंग जेवण म्हणजे तृप्त होऊन आणि असं होतं आता याच्यानंतर काय शूट करायचं आपण. सो त्याच्याबद्दल thank you हा फार छोटा शब्द आहे. आणि अजून काय शिकण्यासारखं आहे तुझ्याकडून, तर ती चिल असते. मी असं ना फार तडतडे आहे कधी कधी, मला असं होतं मला पटकन अँझायटी होते आणि अरे मग हे कसं होईल, मग त्याला याला हे करा, त्याला ते करा, पुढे बापरे अमुक केलं पाहिजे. ती चिल असते, तिला माहिती असतं ओके आपण एवढं एवढं करूया. सो मला असं वाटतं तो गुण तिच्याकडून शिकण्यासारखा.
तू काय शिकलीस?
अभिकडनं शिकले पण आणि त्याला thank you पण म्हणायचं आहे महत्त्वाच्या गोष्टीसाठी, कारण की तो सगळ्यांची काळजी घेतो आणि तो सगळ्यांना एकत्र घेऊन त्याला तो पुढे जातो. तो म्हणजे इवन जेवणाच्या टेबलवर बसलेलो असलो माझं तर लक्षच नसतं, कारण मी माझ्या जेवणात एकदा माझी प्लेट समोर आले की मग thank you very much, हे संपल्यावर बोलू वगैरे या लेवलला असतं. पण अभिजीतचं तसं नाही, काय हवं आहे तुला, काय हवं आहे, हे घे ते घे, ह्याला हे पास कर ते पास कर, किंवा कुठली एखादं कार्य एक्झिक्यूट करायचं असेल तर ते म्हणजे he has amazing leadership qualities. So ते डेफिनेटली त्याच्याकडनं शिकण्यासारखं आहे. किंवा तो सगळ्यांना एकत्र पुढे घेऊन जाण्याची जी त्याची एक क्वालिटी आहे, किंवा सगळ्यांच्या वतीने बोलणं, हे अभिजितकडनं खरंच खूप मोठी गोष्ट आहे. अँड he doesn't think की अरे हे फक्त माझ्यासाठी आहे, तो सगळ्यांना एकत्र घेऊन he talks for everybody. So thank you.
आणि मल्हार आणि वैदेही सोडून जर का तुम्हाला आणखी एक कॅरेक्टर करण्याची संधी मिळाली असती किंवा तुम्हाला एक ऑप्शन दिला असता गंमत म्हणून, तर कोणाचं कॅरेक्टर करायला आवडलं असतं?
आयर्न मॅन म्हणजे
नाही, मालिकेमध्ये.
ह्या शोमध्ये I think मला खूप करायला मिळालं या मालिकेत आधीच.
मला असं वाटतं उमेश बने म्हणजे आमच्या निरंजन मामांचं कॅरेक्टर नाही, कारण ना नाही नाही तसं नाही, म्हणजे नाही सिरियसली उमेश बने हा इतका सिनियर नट आहे, म्हणजे त्याने खूप वर्षांपासून तो काम करतोय आणि या मालिकेतलं एका मामाचं काळीज कसं असतं हे त्याने इतकं सुंदर दाखवलंय सुरुवातीपासून.
नाही, तो करूनही दाखवेल तुम्हाला आता.
म्हणजे त्याचे आणि स्वराचे अनेक सीन हे लिटरली डोळ्यात पाणी आणणार आहेत. कारण विचार कर, एक असा मामा ज्याला आपल्या बहिणीबद्दलही प्रचंड प्रेम आहे, पण तिच्या आयुष्यात काय घडामोडी उलथापालथ घडतीये, बरं हे लेकरू त्याला सांगता येत नाहीये, बरं ते सोडून जातंय, बायकोचा जाच आहे, इतकं करून या घरामध्ये एका अनोळखी शहरामध्ये तो राहतोय, तिच्याबद्दल काळजी पण वाटते पण सांगता येत नाहीये, ही घुसमट जी आहे ना, हे इतकं कॉम्प्लेक्स कॅरेक्टर आहे ना, जे मला फार इंटरेस्टिंग वाटतं आणि मला असं फार वाटतं की त्याने ते फार उत्तम निभावलं, ते लिहिलं पण तितकं छान. खरं तर त्याला अजून स्कोप पण देता आला असता, पण अर्थात डेली सोपच्या लिमिटेशन्समुळे कदाचित ते तेवढं फुलवता आलं नसेल, पण तरीसुद्धा त्याने जे काही केलंय ते अमेझिंग होतं. आणि मला जर कुणी विचारलं की दुसरं कुठलं कॅरेक्टर, तर मला असं वाटतं that is very challenging त्याचं कॅरेक्टर करणं.
मामा कर ना आता मामा.
मी नाही हो, मला असं वाटतं की मी दुसरं कॅरेक्टर नाही हो ते करायला पाहिजे होतं हो, असं त्याने तो नागपुरी लहेजा जो पकडला ना, आम्ही त्याची खूप टर उडवतो, पण it is very difficult आणि ते फार सुंदर केलंय सगळंच.
नाही, मी खरंच वैदेही केली, मंजुळा केली, आणि मंजुळाची एक अनेक अनेक रूप, अनेक लुक्स, <laughs> पता नाही क्या क्या.
हो, फारच
त्यामुळे I am very content with what I have done in this show.
क्या बात आहे. आणि आता मालिका जरी संपली असली तरी सुद्धा पुढच्या नवीन नवीन प्रोजेक्ट्समधून तुम्ही आमच्या भेटीला येणार आहात, पण तोपर्यंत प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल जाता जाता, एक वन लास्ट टाइम म्हणतो तसं?
प्रेक्षकांना हेच सांगीन मी की tuzech mi geet gaat aahe या मालिकेला तुम्ही सगळ्यांनी खूप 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 प्रेम दिलं. मंजुळाला, वैदेहीला, मल्हारला आणि सगळ्याच कॅरेक्टर्सना खूप प्रेम दिलं. तसंच आमच्यावर सतत प्रेम करत राहा आणि आमच्या या पुढच्या पण जे काही प्रोजेक्ट्स येतील त्याला भरभरून तुमचं प्रेम आमच्यावर राहू दे.
मी एक त्यातला फक्त टेक्निकल मुद्दा माझ्या बरोबर असलेला मला आज सांगावासा वाटतो या निमित्तानं. आत्तापर्यंत जनरली तुमच्या बोलण्यामध्ये पत्रकारांच्या किंवा प्रेक्षकांच्या असं येतं की तुमच्या सगळ्या मालिका बघतो आम्ही. मी आत्तापर्यंत इनमिन 3च मालिका केलेल्या आहेत. माझ्या प्रियाला प्रीत कळेना, माझ्या नवऱ्याची बायको आणि tuzech mi geet gaat aahe. So एखाद्या नटासाठी आपली मालिका प्रेक्षकांना आवडणं हे जितकं महत्त्वाचं आहे, त्याच्या बरोबरीनं ते जर नंबर्समध्ये रिफ्लेक्ट होत नसेल तर हे सगळं इनव्हेन आहे, म्हणजे त्याला काही अर्थ नाही. सो पहिली मालिका त्याला एक सुपरहिटचा टॅग लागणं, दुसरी मालिका माझ्या नवऱ्याची बायकोसारखी त्याला एक सुपरहिटचा टॅग लागणं, ही मालिका tuzech mi geet gaat aahe ही काही काळ नंबर 1 नंतर नंबर 2 नंबर 1च्या मध्ये राहणं, त्याला एक सुपरहिटचा टॅग लागणं, म्हणजे माझ्यासाठी याच्याहून जास्त अजून काय मागू? मी करतोय ते काम प्रेक्षक इतकं मनापासून स्वीकारतायत, रेटिंग्समध्ये सुद्धा ते दिसतंय आणि आम्ही भेटतो तेव्हा तर त्यांचं प्रेम अवर्णनीय आहे. म्हणजे कुणी पटकन येऊन गालगुच्चा घेतं, कुणी पटकन मल्हारचे बाबा, स्वराचे बाबा म्हणून पटकन प्रेमानं काहीतरी सांगून जातं. हे इतकं ओव्हरवेल्मिंग आहे ना की मला असं वाटतं की याच्याहून जास्त काही अपेक्षा करणं हे चुकीचंच आहे. म्हणजे प्रेक्षक आपण म्हणतो ना डोक्यावर बसवतात तुम्हाला आणि भरभरून देतात, ते मला आत्तापर्यंत नेहमी आलं आहे आणि त्याच्यासाठी मी जितका कृतकृत्य आहे, जितका ग्रेटफुल आहे त्याबद्दल मला नाही काही बोलता येणार. तर मला असं वाटतं मनापासून आभार, तुम्ही आत्तापर्यंत मी जे जे काही केलं त्याच्यावर इतकं प्रेम केलेलं आहे की त्यापुढे ते कंटिन्यू राहील याची खात्रीच आहे. आता जबाबदारी माझी वाढली आहे ते मेंटेन करण्याची, त्यामुळे मी पुरेपूर त्याचा प्रयत्न करेन आणि करत राहीन.
किती छान. Last but not the least, tuzech mi geet gaat aahe रे मालिकेचं नाव आहे. मला तुमच्याकडून एक छान दोघांकडून गाणं गायला ऐकायला आवडेल.
चल चल, आम्ही दोघंही गाऊ नाही शकत ग.
Okay, thank you.
अरे मगाशी एवढं छान गिटार बिटार वाजवले.
उलट मला असं वाटतं आम्ही जे काही लिपसिंग केलेले आहेत ते सगळं उघडं पडेल पितळ. सो त्यामुळे गाणं सोडून काही विचार आम्हाला, आम्ही दोघंही फार बरे गायक नाही आहोत आणि त्या जर भूमिका आवडल्या असतील तर म्हणजे आम्ही किती उत्तम नट आहोत हे बघतो. सो गाणं माफ करा, पण बाकी आमच्या सदिच्छा आहेतच. Thank you so much. Thank you.
Thank you.
Thank you. आणि तुझी शाळा ही कविता ऐकली मी, अतिशय छान आणि त्याला खूप छान लोकांचा प्रतिसाद मिळतोय. सो त्यासाठी सुद्धा खूप खूप अभिनंदन. अशाच वेगवेगळ्या छान छान कविता ऐकायला आवडतील.
नक्की, धन्यवाद. Thank you.
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.